मित्रांनो, बीडमधील प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, त्यामध्ये नवीन काही सांगण्याची गरज नाही. परंतु मित्रांनो, या प्रकरणाच्या अनुषंगाने बीडमध्ये जो जातीवाद पाहायला भेटत आहे, जे जातीय ध्रुवीकरण पाहायला भेट आहे, ते अत्यंत खेदजनक आहे, ते अत्यंत दुर्दैवी आहे. जे लोक स्वतःला मानवतावादी समजतात, जे लोक जातीयंताच्या बाजूने आहेत, जे लोक जात हे वास्तव नाही यावर ज्यांचा विश्वास आहे, अशा लोकांसाठी तर हे अत्यंत वेदनादायी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो की दोन्ही बाजूकडचे लोक त्यांच्यामध्ये शंभर टक्के बदल झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. गॅसच्या पाईपला करदोडा गुंडाळून मूठ बनवली, जेणेकरून मारणाऱ्याच्या हातात हत्यार पक्क बसावं आणि मार खाणाराला बेदम मार बसावा. लोखंडी तारेला पाच क्लच वायर गुंडाळून समोर एक गोळा बनवला, जेणेकरून लागणारा मार जिव्हारी लागला पाहिजे. अतिशय आवडीने, हौसेने वेळ देऊन व आलेल्या पूर्वानुभवावरून ती हत्यारं निगुतीने बनवली होती. यावरून गुन्हेगारांचा सराईतपणा जसा दिसतो तशीच त्यांची पाशवी मनोविकृती सुद्धा दिसून येते. असल्या हत्यारांनी सहा सहा जणांच्या हातून चार तास मार खाताना सरपंचाचा जीव किती तळमळला असेल, किती हाल झाले असतील, काय वेळ आली या निष्पाप जीवावर. हाच विचार करून महाराष्ट्रातल्या संवेदनशील लोकांची झोप उडाली आहे. काही केल्या संतोष देशमुखांचा चेहरा, हसत प्रसन्न चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. महिना होऊन गेला तरी हा विषय लोकांच्या मनातून जात नाही. तुमच्या आमच्या सारखाच साधा माणूस होता santhosh deshmukh. शेतात काम करतानाचे, ढोर मेहनत करतानाचे त्याचे रील बघून लोकांनी स्वतःला त्यांच्याशी रिलेट केलेलं आहे. ते कुठल्या गँगवारमध्ये नव्हते, अवैध धंद्यामध्ये सामील नव्हते, त्यांचा कोणी शत्रू नव्हता ज्याच्यामुळे त्यांच्यावर अशी वेळ यावी आणि असं कोणतंही कारण नव्हतं. त्यामुळे अशी वेळ आपल्यापैकी कोणावरही येऊ शकते या एकाच जाणीवेमुळे सर्वसामान्य माणूस न्याय मिळवण्यासाठी उभा ठाकलाय आणि न्याय मिळेपर्यंत तो गप्प बसणार नाही. मित्रांनो, न्याय मिळणं किती महत्त्वाचं आहे यासाठी तुम्हाला हे सांगितलं आणि न्यायाच्या आडसर कोण येत आहे ते अगोदर लक्षात घ्या. सर्वात पहिल्यांदा की santhosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर जो एफ आय आर दाखल झाला तो एफ आय आर सुद्धा पोलीस पूर्णपणे दाखल करून घेत नव्हते. ज्यावेळेस आंदोलन करण्यात आलं त्यावेळेस सर्व आरोपींची नावे त्यामध्ये घालण्यात आली. म्हणजे सर्व आरोपींची नावे सुद्धा घालायला पोलीस तयार नव्हते, म्हणजे पोलिसावर दबाव होता. एवढ्या क्रूर पद्धतीने हत्या होऊन सुद्धा पोलिसावर दबाव का? आणि मित्रांनो, ही हत्या पूर्णपणे पोलिसांच्या संमतीने झालेली आहे असं म्हणायला सुद्धा वाव आहे, कारण मागच्या ज्या घडलेल्या घटना आहेत त्याचा संबंध क्रमशः तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मुख्य आरोपीच पोलिसांसोबत हॉटेलमध्ये तुम्हाला दिसत आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये ही जी घडलेली घटना आहे, या घटनेनंतर हे जे गँगवार आहे, हे जे सिंडिकेट आहे, हे जे क्रिमिनलायझेशन आहे, याचा विचार कोणीही करताना दिसत नाही. मित्रांनो, या सर्वांमध्ये ज्या खंडणीमुळे हे प्रकरण घडलं त्या खंडणीचा आका म्हणजेच वाल्मिक कराड. लक्षात ठेवा हे नाव, वाल्मिक कराड. वाल्मिक कराड खुनामध्ये सहभागी असेल नसेल, परंतु खंडणीचं प्रकरण आणि खुनाचं प्रकरण दोघांना वेगळं करता येणार नाही. म्हणजे दोघांचे हात एकामेकामध्ये गुंतलेले आहेत. आणि अशामध्ये तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड हा सह आरोपी असायलाच हवा, आरोपी असायला हवा, परंतु ते होताना दिसत नाही. आज जवळपास महिना उलटून गेलेला आहे. आज एवढी मोठी पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे, एस आय टी आहे, सी आय डी आहे, सगळी सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. आतापर्यंत दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला लागायला पाहिजे होतं. एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे, एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. आतापर्यंत वाल्मिक कराड त्यामध्ये तीनशे दोन मध्ये सामील करायला हवा होता, परंतु त्याला कोण वाचवत आहे? आता या अनुषंगाने आपला आजचा मुख्य विषय काय आहे की आपल्याला जातीय ध्रुवीकरण थांबवायचं आहे. या अनुषंगाने दोन्ही समाजाला मी काही प्रश्न विचारणार आहे किंवा अगदी तटस्थ पद्धतीने विचारणार आहे. मी जात न मानणाऱ्यापैकी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा खूप मोठा फॅन आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी जातीयांताचा मार्ग सांगितलेला आहे, आंतरजातीय विवाह करून. तसं तर धनंजय मुंडे यांनी सुद्धा आंतरजातीय विवाह केलेला आहे, परंतु या दोन नेत्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब हे माफिया संपवण्यासाठी त्यांचं नाव इतिहासामध्ये अजरामर आहे. संपत्ती, पैसा, पद, खुर्ची येत असते, जात असते. आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचा इतिहास पिढ्याने पिढ्या राहणार, आठवणीत राहणार तो त्यांच्या कार्यामुळे. त्यामुळे तुम्ही पैसा किती कमवता यापेक्षा तुम्हाला लोक तुमच्या पश्चात कशा पद्धतीने आठवणीत धरतील याचा विचार करणं गरजेचं आहे. याचा विचार राजकीय नेत्यांनी करणं गरजेचं आहे. याचा विचार देवेंद्र फडणवीस यांनी करणं गरजेचं आहे. आणि अशामध्ये मित्रांनो, जर एकीकडे वाल्मिक कराडसाठी बीडमध्ये मोर्चा होत असेल, उपोषण होत असतील, वाल्मिक कराडचे स्टेटस ठेवले जात असतील, तर मित्रांनो मराठा समाजामध्ये ही भावना निर्माण होणं की वाल्मिक कराड आरोपी असताना, दोषी असताना, काही लोकांचं म्हणणं आहे की कोर्ट ठरवील, तपास यंत्रणा ठरवील. अहो, त्याच्यावर ऑलरेडी अगोदर गुन्हे आहेत, अगदी तीनशे सात सारखे सराईत गुन्हे आहेत. खंडणीचा गुन्हा सुद्धा काही साधा सुद्धा गुन्हा नाही. आणि अशामध्ये एका गुन्हेगाराला गुन्हेगार नाही म्हणायचं तर नेमकं काय म्हणायचं? आणि अशा गुन्हेगाराचे जर कोणी स्टेटस ठेवत असेल, अशा गुन्हेगारासाठी जर कोणी मोर्चा काढत असेल, अशा गुन्हेगारासाठी जर कोणी उपोषण करत असेल, तर आपण कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये जी खदखद आहे ती या वाल्मिक कराडमुळे आहे. आता मंत्री धनंजय मुंडे यांचा यामध्ये सहभाग आहे का? तर अजिबात नाही. किमान खुनामध्ये तरी अजिबात सहभाग नाही हे मी ठासून सांगू शकतो. आता खंडणीमध्ये त्यांचा सहभाग आहे नाही हा तपासाचा भाग आहे, त्यावर मी बोलणार नाही. परंतु मित्रांनो, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो राजीनामा मागितला जात आहे त्यामध्ये सुद्धा तथ्य आहे. आता तो द्यायचा नाही द्यायचा त्यांचा भाग आहे. आणि असा राजीनामा याच्या अगोदर आर आर पाटलांनी दिलेला आहे, अनेकांनी दिलेला आहे, परंतु त्यावेळेस समाज म्हणून त्यांच्यासाठी कोणीही रस्त्यावर उतरलं नाही किंवा त्याला डिफेंड केलं नाही. आता मित्रांनो, या सर्वांमध्ये सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि इतर काही राजकारणी राजकारण करत आहेत का, हा सुद्धा प्रश्न मतदारसंघामध्ये उपस्थित होत आहे. या निमित्ताने सुरेश धस यांचे सुद्धा काही प्रकरणावर कोणी बोलत आहे, संदीप क्षीरसागर. मित्रांनो, मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे, राजकारणामध्ये कोणीही धुतलेला तांदूळ नाही. कोणी बडा आका आहे तर कोणी छोटा आका आहे, कोणी बडा डॉन आहे तर कोणी छोटा डॉन आहे. सुरेश धस यांच्यावर जर काही आरोप असतील, यांची जर काही प्रकरणं असतील, तुमच्याकडे पुरावे असतील तर बिनधास्त बोला. हे प्रकरण पुराव्यासहित तुम्ही समोर आणल्यानंतर समाज म्हणून कोणीही सुरेश धस यांना डिफेंड करणार नाही हे सुद्धा लक्षात ठेवा, किंवा संदीप क्षीरसागर यांना सुद्धा कोणीही डिफेंड करणार नाही.
आणि मित्रांनो, या सर्वांमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं विधान सुद्धा अत्यंत अत्यंत चुकीचं आहे, दुर्दैवी आहे. आपल्याला आपला लढा हा santhosh deshmukh यांना न्याय देण्यासाठी आहे. धनंजय देशमुख यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की यामध्ये मराठा वंजारी असा कसलाही अँगल नाही. अनेक वंजारी बांधव, दीपक नागरगोजे असतील किंवा तेथील अनेक आजूबाजूच्या परिसरातील लोक त्यांना भेटायला गेले, हळहळले. मानवतावादी समाज आहे वंजारी समाज सुद्धा. संत भगवान बाबांचा वारसा आहे, ज्यांनी मानवतेचा मंत्र आपल्याला दिलेला आहे, ज्यांनी जातीयांताचा मंत्र दिलेला आहे, ज्यांनी शिक्षणाचा मंत्र दिलेला आहे, ज्यांनी संस्कृतीचा मंत्र दिलेला आहे, ज्यांनी सत्य धर्माचा मंत्र दिलेला आहे, ज्यांनी अंधश्रद्धेतून मुक्त होण्याचा मंत्र दिलेला आहे, असे राष्ट्रसंत भगवान बाबांना मानणारा हा समाज नव्हे तर संपूर्ण beed जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आहे. प्रत्येक जाती धर्माचे लोक संत भगवान बाबांना मानतात, कारण भगवान बाबा हे संत आहेत आणि संतांना कोणतीही जात नसते. आणि या सर्व अनुषंगाने मनोजदादा जरांगे पाटील यांचा मी स्वतः आरक्षणाच्या बाबतीत समर्थक आहे, लाभार्थी आहे. परंतु असं हे जे घेरून वगैरे त्यांनी जे म्हटलेलं आहे त्यांचा उद्देश वेगळा असेल. याच्या अगोदर पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा अशाच अर्थाचं विधान केलं होतं, परंतु त्याच्याही एक पुढं पाऊल जाऊन मनोजदादा जरांगे पाटील यांनी विधान केलेलं आहे आणि जे अत्यंत चुकीचं आहे. आपण समाज म्हणून आपला लढा हा मानव जातीसाठी असायला हवा, आपला लढा हा जातीअंतासाठी असायला हवा, आपला लढा हा आंतरजातीय विवाह करण्यासाठी असायला हवा, आपला लढा हा सर्वांना समान हक्क आणि अधिकार मिळावेत, प्रत्येकाला संधी भेटायला हवी. आणि मित्रांनो, आपल्या समस्या सोडवण्यासाठी मित्रांनो जातनिहाय जनगणना करणं आवश्यक आहे. जातीअंतासाठी हे महत्त्वाचं आहे आणि परंतु त्यावर कोणीही बोलत नाही. मित्रांनो, बिंदू नामावलीचा बीडमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे का, त्याबद्दल सुद्धा मराठा समाजाबद्दल काही खतखत आहे का, काही जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे का? आहे तर कायद्यानुसार संविधानानुसार बिंदू नामावलीप्रमाणे असण्याला कोणत्याही दोन्ही समाजाची काही हरकत असण्याची काही आवश्यकता नाही. त्यामुळे मित्रांनो, असे दोन चार मुद्दे आहेत ज्या मुद्द्यावरून ध्रुवीकरण होत आहे आणि या दोन्ही मुद्द्यावर संविधानिक पद्धतीने, लोकशाही पद्धतीने दोघांनी विचार करणं गरजेचं आहे. दोन्हीकडच्या लोकांनी सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर बोलताना सुद्धा आपली जबाबदारी ओळखणं गरजेचं आहे. या वादाचं मूळ शोधणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या वेळेस ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये परिस्थिती होती, ज्या पद्धतीने सर्व वर्गाला घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, तो वसा आणि वारसा आदरणीय पंकजाताईंनी पुढे न्यावा.
या दृष्टिकोनातून महाराष्ट्र त्यांच्याकडे, beed जिल्हा त्यांच्याकडे पाहत आहे. आणि पंकजाताई मुंडे santhosh deshmukh यांच्या कुटुंबाला भेटल्या नसल्या तरी त्यांनी व्हिडिओ कॉल करून त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि त्यांची भूमिका अगदी स्पष्ट आहे. त्यामुळे कोणीही पंकजाताई मुंडे यांच्या भूमिकेवर संशय घेऊ नये, कारण मी त्यांचा अनेक दिवसांपासूनचा फॉलोवर आहे. त्यामुळे त्यांचं राजकारण मला माहीत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील नीट लक्षात ठेवा, अगदी मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा, एकनाथ शिंदेपेक्षा सुद्धा, अजित पवार यांच्यापेक्षा सुद्धा अगदी सुसंस्कृत राजकारणी म्हणून मी त्यांच्याकडे पाहत आहे, ते स्वतःच्या अनुभवावरून. मित्रांनो, या अनुषंगाने लक्षात घेणं गरजेचं आहे, राजकीय जे गुन्हेगारीकरण आहे अशा गुन्हेगारीकरणाला कोणीही पाठबळ देता कामा नये. काही जण म्हणतील की वाल्मिक कराड दोषी नाही, परंतु एक घरकाम करणारा माणूस ज्याच्याकडे हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे ती काही कुठं बांध खुरपून तर आली नाही किंवा बराशी खांदून आलेली नाही. भ्रष्टाचार तर त्याने केलेला आहे, मग तो संदीप क्षीरसागरने केला असेल, सुरेश धसने केला असेल, सगळ्याबद्दल बोला, काही हरकत नाही, परंतु या सर्वांना जातीय अँगल देऊ नका आणि वाल्मिक कराडचं संरक्षण करू नका. वाल्मिक कराड हा आरोपी आहे आणि शंभर टक्के त्याची लिंक या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये सुद्धा आहे, कारण दोन्ही प्रकरणं वेगळी करता येत नाहीत, हेच तितकंच वास्तव आहे. त्यामुळे दोन्हीकडच्या लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे आणि एकत्रितपणे यावर चर्चा करणं गरजेचं आहे. आपल्याकडे अनेक पर्याय आहेत, पंकजाताईंसारखा पर्याय आहे, अनेक पर्याय आहेत. लोकसभेच्या वेळेस जे ध्रुवीकरण झालं त्याला सुद्धा एक आरक्षणाची पार्श्वभूमी होती किंवा अशा वेगवेगळ्या अंगाची पार्श्वभूमी होती जी ठरवून या राजकारण्यांनी केली होती, त्याला दोन्ही समाज बळी पडले. लक्षात ठेवा, राजकारण हे खूप हे असतं, भयानक असतं. एकीकडे सुरेश धस, एकीकडे तुम्हाला वरवर असं वाटत असेल की धनंजय मुंडे यांना टार्गेट करत आहेत, परंतु ते देवेंद्र फडणवीस यांना वाचवत आहेत. या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीस कोठेही हिट लिस्टवर नाहीत, कोणाच्याही निशाण्यावर नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची साथ असल्याशिवाय सुरेश धस बोलू शकत नाहीत, तेवढा त्यांचा आवाका नाही. त्यामुळे हे राजकारण दोन्हीकडच्या लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि या सर्व अनुषंगाने धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा ते देतील किंवा नाही देतील हा एक नैतिकतेचा प्रश्न आहे, परंतु या गुन्ह्यामध्ये ते सामील नाहीत, खास करून santhosh deshmukh यांच्या गुन्ह्यामध्ये ते सामील नाहीत हे मी ठामपणे सांगू शकतो. बाकी दोन्ही समाजाने यावर सकारात्मक पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. एकमेकाशी संवाद साधणं गरजेचं आहे. एकमेकाशी खुलेआमपणे बोलणं गरजेचं आहे. मनामध्ये कसलीही असूया न ठेवता अगदी बिनधास्तपणे आणि सभ्य भाषेमध्ये, भाषा ही योग्य असायला हवी, साधू संतांची भाषा असायला हवी. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी, संत भगवान बाबांनी, संत नगद नारायण महाराजांनी जी भाषा आपल्याला शिकवलेली आहे, अगदी इतकी साधी सभ्य भाषा आपण या भाषेमध्ये संवाद एकमेकांशी केला पाहिजे आणि हे करणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.